मित्रांनो, एकदा imagine करा, तुम्ही बॅट घेऊन मैदानात उतरता आणि फक्त अकरा चेंडूत फिफ्टी मारता. खोटं वाटतंय ना? पण हे खरं झालंय आणि हे केलंय मेघालयच्या आकाश कुमार चौधरी नावाच्या खेळाडूने. आणि अजून एक शॉकिंग करणारी गोष्ट म्हणजे हे टी ट्वेंटी मॅचमध्ये नाही, ना टी टेनमध्ये ना I P एलमध्ये, हे झालंय फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये, म्हणजेच रणजी ट्रॉफीच्या एका मॅचमध्ये. आणि अशा लॉंग फॉर्मॅटच्या मॅचमध्ये अकरा बॉलमध्ये फिफ्टी करणं म्हणजे अनइमॅजिनेबल. पण आता प्रश्न पडला असेल ना की हे नेमकं झालं कसं, हेच तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसच्या रणजी ट्रॉफीमध्ये मेघालय विरुद्ध अरुणाचल प्रदेश यांच्यात सामना सुरू होता. मेघालयच्या डावात Akash Choudhary बॅटिंगला चालला होता आणि कोचने त्याला साध्या शब्दात सांगितलं, जा आणि अटॅक कर. आणि बस, पुढे जे काही झालं ना तो इतिहासच होता. त्याने बॅटिंगला आल्यापासूनच सिक्सचा असा पाऊस पाडला की अक्षरशः सगळे शॉक झाले होते. फक्त अकरा बॉल्समध्ये पन्नास रन्स आणि त्यात होते सलग आठ षटकार. युवराजने सहा मारले होते, याने डायरेक्ट आठ. हो, सलग आठ सिक्सेस. रवी शास्त्री, शिवम दुबे, अभिषेक शर्मा या सगळ्यांचे जुने रेकॉर्ड्स मागे पडले. रवी शास्त्रीने याआधी सलग सहा सिक्सेस मारले होते आणि आता तर आकाश चौधरीने कहरच केलाय. फर्स्ट क्लास क्रिकेटच्या इतिहासात फक्त रणजी नाही या जागतिक फर्स्ट क्लास क्रिकेटच्या इतिहासातली ही आत्तापर्यंत Fastest Fifty होती. याआधी हा रेकॉर्ड वेन व्हाईटच्या नावावर होता, ज्याने बारा बॉल्समध्ये फिफ्टी केली होती आणि आता ती जागा घेतली आहे एका भारतीयाने फक्त अकरा बॉल्समध्ये हा विक्रम करून. इतकंच नाही तर सलग आठ षटकारांचा विक्रमही त्याच्या नावावर आहे. हे तर यापूर्वी जगात फार कमी जणांनी असं काहीतरी केलंय. आणि कालपासून सोशल मीडियावर सगळीकडे एकच नाव झळकतंय, Akash Choudhary. काही जण म्हणताय हा मुलगा तर टी ट्वेंटीसाठी परफेक्ट आहे, तर काही म्हणताय I P एलमध्ये याला चान्स मिळायलाच हवा. अशी काहीतरी कामगिरी करणं अजिबात सोपं नसतं, त्यामुळे अशी कामगिरी करण्यापूर्वी आकाशचं माइंडसेट काय होतं हेही बघायला पाहिजे. सामना संपल्यावर जेव्हा पत्रकारांनी त्याला विचारलं, काय विचार करून तू इतकं आक्रमक पद्धतीने खेळलास, त्यावर आकाश फक्त हसला आणि म्हणाला, कोच म्हणाले होते जा आणि मार. इतकं सोपं उत्तर, पण त्या शब्दात किती आत्मविश्वास होता. त्याचा प्रत्येक शॉट पाहताना वाटत होतं की तो बॅटिंग करत नाहीये तर मेघालयचं नाव उंचवत आहे. काही वेळा आपण पाहतो मोठ्या राज्यांतलेच खेळाडू सगळं लक्ष घेतात, पण हा मुलगा एका छोट्या राज्यातून रणजी इतिहासामध्ये आपलं नाव करून गेला. आणि त्याच्या या इनिंगमुळे एक गोष्ट झाली आहे आणि ती म्हणजे एका प्लेट ग्रुपच्या रणजी मॅचकडे अख्ख्या जगाचं लक्ष आलंय. सहसा या मॅचकडे जास्त लक्ष दिलं जात नाही, पण कालचा दिवस ऐतिहासिक होता.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे प्लेट ग्रुप आणि इलिट ग्रुप म्हणजे नक्की काय? थांबा, सांगते. रणजी ट्रॉफीबद्दल बोलायचं झालं तर ती आपली सर्वात मोठी देशांतर्गत स्पर्धा आहे. पण तिथेही सगळे संघ एकाच लेवलवर नाही आहेत. मोठे आणि अनुभवी संघ जसे की मुंबई, दिल्ली, कर्नाटक, तामिळनाडू वगैरे असतात इलिट ग्रुपमध्ये. तर छोटे नव्याने वाढणारे राज्यांचे संघ जसे की मेघालय, मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश हे असतात प्लेट ग्रुपमध्ये. प्लेट ग्रुप म्हणजे कमजोर नाही, तर तिथले संघ अजून विकसित होत आहेत, म्हणून त्यांना एका वेगळ्या ग्रुप बनवून इलिट ग्रुपमध्ये येण्यासाठी संधी दिली जाते. आणि त्या ग्रुपमध्ये बसून आकाश चौधरीने जे केलंय ना, ते म्हणजे या प्लेट ग्रुप आणि फर्स्ट क्लास क्रिकेटचा चेहरा बदलून टाकणारी इनिंग होती. अकरा बॉलमध्ये अर्धशतक, सलग आठ सिक्सेस आणि लाखो चाहत्यांचं लक्ष. ही फक्त आकड्यांची गोष्ट नाहीये, ही गोष्ट आहे त्या एका छोट्या राज्यातून आलेल्या खेळाडूची, ज्यानं दाखवून दिलंय स्वप्न मोठी असली की मोठी मैदानं सुद्धा लहान पडतात. आकाश चौधरीचा हा रेकॉर्ड भारतीय क्रिकेटसाठी प्रेरणा आहे, कारण तो आपल्याला आठवण करून देतो, क्रिकेट फक्त मुंबई, दिल्ली किंवा चेन्नईपुरतं मर्यादित नाहीये, कारण क्रिकेट आता मेघालयच्या प्रत्येक डोंगरावर, प्रत्येक मैदानावर तेवढ्याच स्पीडनं पसरतंय. जर तुम्हालाही वाटत असेल की अशा खेळाडूंना स्पॉटलाईट मिळायला हवं, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आकाश चौधरीच्या या हिस्टॉरिक इनिंगला एक सॅल्यूट द्यायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.